तर नंबर 6 विषयी काय?
तर ज्याची जन्मतारीख 6, 15 आणि 24 आहे, यांचा मूलांक झाला नंबर 6.
हो. राईट.
ठीक आहे. ह्या लोकांना शुक्रग्रह लीड करतो. शुक्र म्हणजे शुक्राचार्य, दैत्यगुरू. शुक्र तारा बघितला तुम्ही कसं आहे, सगळ्यात चमकणारा तारा, बरोबर आहे.
हं. ओके. हो.
तशीच ही लोकं असतात. त्यांना ब्रँडेड कपडे घालायला आवडेल, त्यांना सगळ्या गोष्टी अशा नीटनेटक्या आवडतील, त्यांना छान राहायला आवडेल.
ओके.
पण ह्या व्यक्तींचा एक चांगला गुण असा आहे की हे फॅमिली ओरिएंटेड असतात.
ओके.
हे लोकं फॅमिलीचा विचार जास्त करतात. फॅमिलीमध्ये बायको असू दे, मुलगा असू दे, आईवडील असू दे, त्या सगळ्यांची काळजी लोकं घेतात. ॲक्टिंगमध्ये पुढे आहे, बरोबर आहे.
हो.
जर तुम्ही बघितला राहा तिची मुलगी, तर ती जेव्हा स्क्रीनवर बरोबर असते तेव्हा ती तिच्या काकेत दिसते मोस्टली.
हां. हो, हो.
असं मोस्टली बघत आपल्याला दिसत नाही की ती हात धरून तिला ओढत ओढत घेऊन चालली आहे, काकेत घेतलेली दिसते आपल्याला.
हं, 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 हं. राईट. हो.
त्यांना फॅमिली विषयी लगाव जास्त असतो, प्रेम जास्त असतं. ही लोकं ॲक्टिंग, आर्किटेक्चर, ज्याच्यामुळे शोभा वाढेल अशा गोष्टींमध्ये चांगलं काम करू शकतात.
हो. राईट.
म्हणजे मग ते कारचे इंटेरियल असू दे, कार असू दे, दिखावापणामध्ये जातात ही लोकं.
हो. हो, राईट.
या लोकांना प्लस पॉईंट सांगायचं म्हणजे शेअर मार्केट चांगलं आहे, कारण की यांना पटकन पैसा पाहिजे असतो.
अच्छा.
यांना असं असतं की मी आता काम करते ना, तर मला लगेच पैसा पाहिजे, मला याचा मोबदला लगेच पाहिजे, फास्ट, मी थांबणार नाही.
हं. फास्ट.
तसं जर आपण देवगुरूचं म्हणजे आपण जेव्हा 3 नंबरचा बघितलं, त्यांचे सगळं स्लो कामं चालू असतात.
हो. अच्छा.
त्यांना शेअर मार्केट चालत नाही, लॉसेस दिसतात ऑप्शन ट्रेडिंगमध्ये तरी जास्त लॉसेस ज्यांची जन्मतारीख 3 किंवा ज्यांचे मूलांक 3 आहे यांना बघायला मिळतील, कारण की देवगुरू मान्यताच देत नाहीत.
हं. ओके. 3च्या उलटा 6.
हो, त्यांचा 36चा आकडा आपल्या पूर्वज म्हणत आलेत, 36चा आकडा यांच्यामध्ये.
अच्छा. हां, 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 हां. Right, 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 right.